माण तालुक्याची सुकन्या व झुंजार न्यूज महाराष्ट्र संपादिका कुमारी सोनाली एकनाथ माने यांना क्रांतिरत्न पुरस्कार प्रदान. महिला समाज विकास संस्था संचालित रणरागिणी महिला फाउंडेशन कराड, मैत्री फाउंडेशन कराड व अखिल भारतीय स्वाभिमानी संघर्ष सेना महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने 9 ऑगस्ट क्रांती दिनानिमित्त माण तालुक्याची सुकन्या व झुंजार न्यूज महाराष्ट्र चॅनेलच्या संपादिका कुमारी सोनाली एकनाथ माने यांना आज दिनांक 11 ऑगस्ट 2024 रोजी या कार्यक्रमाचे उपस्थित असणारे प्रमुख पाहुणे जनता क्रांती दलाचे प्रदेशाध्यक्ष सत्यवान कमाने, महिला विकास संस्था कराडच्या संस्थापिका सौ सुनीताताई भोसले, सौ साधना राजमाने यांच्या हस्ते क्रांतिरत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी कराड अर्बन बँकेचे दिलीप गुरव, सहाय्यक पोलीस निरीक्षक कराड रेखा देशपांडे, मनसेचे कराड शहराध्यक्ष सागर बर्गे, मुकबधीर संस्था कराड जयश्री गुरव, ज्येष्ठ व्याख्याते रामभाऊ सातपुते, सांगली जिल्ह्याचे समन्वयक युवासेना संभाजीराजे पाटील, शिवव्याख्याते विक्रांत पाटील, सौ विजया माने पत्रकार, माननीय श्री नितीन वायदंडे पत्रकार तसेच बहुतांशी पुरस्कृत मानकऱ्यांच्या उपस्थितीत हा पुरस्कृत सोहळा संपन्न झाला. झुंजार न्यूज उपसंपादक ओंकार माने, बिदाल.